Hi, hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. आणि इथे सकाळी सकाळचे 8:30 वाजलेत. मी साडेसहाला स्कूल बसला सोडून आलेले आहे आणि इथे माझी चहाची तयारी करत आहे. आणि याच्यातच एक तुम्हाला दिसत असेल माझा चेहरा खूप सॅड आहे, कारण एक गोष्ट झाली आहे जी मी व्हिडिओच्या एंडला नक्की शेअर करेन तुमच्यासोबत की काय झालं आहे. पण झालं ते खूप वाईट झालं आणि खरंच खूप मन सुन्न झालं माझं. पण आता काय करणार, जे झालं ते त्याला काही करू शकत नाही. मी काल खूप बेचैन होते आणि इथे मी रोज सकाळी ठरवते की चहा प्यायचा नाही आणि रोज सकाळी उठते, सानिसाला सोडून येते आणि माहिती नाही खूप थकवा असं जाणवतो आणि मग चहा पिल्याशिवाय मला फ्रेशच वाटत नाही. सो मी मग नंतर किती ठरवलं तरी परत येते आणि परत इकडे चहा करून पिते. आज तर चहाच्या पातेल्याने पण चटका दिला मला <laughs> की रोज काय बाई तू चहा पिणार नाही ठरवते आणि रोज मला घेऊन गॅसवर ठेवते, असं म्हणत म्हणत चहाच्या पातेल्याने पण आज मला चटका देऊन दिला. इकडे मी चहाची तयारी करते आहे आणि खरोखर ते चहाचं पातेलंसुद्धा माझ्यावरती वैतागलं असेल की एवढ्या वेळा मी ठरवते की आता मी रोज उद्यापासून चहा नाही पिणार, पण सकाळी उठलं की माहिती नाही क्रेविंगपेक्षा ना थकवा इतका असतो की असं वाटतं की जरा चहा पिला ना की थोडंसं चावी कसं लावतो आपण खेळण्याला, तसं काइंड ऑफ होतं माझं की चहा पिला ना की मग चावी लागते आणि मग माझ्या कामाला सुरुवात होते. हे बघा, मी इथं सांगितलं ना तुम्हाला चहाच्या पातेल्याने पण मला चटका दिला की बाई एकदाचं बंद तरी कर, नाही तर बोलणं तरी सोडून दे की मी चहा सोडणार आहे किंवा काय, नाही का. ते साईड बाय माझी चिकन बिर्याणीची पण तयारी चालू होती. रेसिपी काय आज मी दाखवण्या म्हणजे मग मला वेळ पण नाही आहे आणि आज मला माहिती नाही, मला मूड पण नाही आहे. सो मी थोड्याफार गोष्टी चिकन मॅरिनेट वगैरे कसं केलं ते थोडंफार शूट केलं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट थर्ड गिअर टाकून मी <laughs> मॅरिनेट केलेलं चिकन शिजलं आहे ते दाखवलं आहे. आणि साईड बाय भात वगैरे सगळं शिजवून ठेवलं आहे. तर मी सगळे मसाले दह्यात टाकून घेते चिकन मॅरिनेट करण्यासाठी. बऱ्यापैकी तयारी करून घेतली आहे. ॲक्च्युली मला खूप उशीर झाला चिकन आणता करता, कारण आमच्या घराच्या बाजूला जे चिकन शॉप होतं ते बंद होतं, त्याच्यामुळे लांब जावं लागलं. आणि इथे बघा चिकन मॅरिनेट होऊन शिजायला पण शिजतं आहे. साईड बाय माझा भात पण थोडाफार हाफ बॉईल करून झालेला आहे. इथं हाफ बॉईल राईस आहे आणि चिकन शिजतं आहे. इथे मी ग्रेव्हीची तयारी करते.
थोडीशी पातळ भाजी बनवते आहे. इकडे मसाला वाटून ठेवलेला आहे आणि इथे मी पातळ भाजी बनवणार आहे. साईड बाय हे जे बिर्याणीच्या वरती आपण कांदा फ्राय टाकतो ना, काय म्हणतात त्याला, काहीतरी बोलतात, तो त्याच्यासाठी तो कांदा फ्राय करून घेते आहे मी. आणि इथे बरिस्ता म्हणतात त्याला, बरिस्ता, आता आठवलं मला, बरिस्ता. आणि इकडे माझी पातळ भाजीची तयारी सुरू आहे. ते नंतर ती फोडणी टाकून मला थोडेफार कामं आहेत ती आवरायची आहेत. साईडला थोडंसं बेसिनमध्ये भांडी पडलेली आहेत, मशीनमधून कपडे काढायचे आहेत. सोबतच एक सॅडनेस आहे जो तुमच्याशी मी शेअर करणार आहे आणि खूप बॅड झालं यार. मला ॲक्च्युली खूप दिवसांनी माझी काहीतरी इच्छा पूर्ण झाली आणि ती परत अशी अशी इतक्या पटकन, म्हणजे चुटकी वाजवता, म्हणजे छान असं खुश झालं आणि चुटकी वाजवून परत आनंद संपला असं काइंड ऑफ झालं. मला वाटलंही नव्हतं की इतक्या लवकर हे सगळं संपेल, पण ठीक आहे, आता काय नशिबाच्या पुढे काही नाही करू शकत. मला आवडत होतं खरं ते माझ्या घरात असायचं, यायचं ते. तिथे माझी पातळ भाजी बनवून झालेली आहे आणि आता आपण बिर्याणी पण दम करायला ठेवूयात साईड बाय. लगेचच बिर्याणी ठेवूयात, दम करून घेऊयात. तर इथे मी बिर्याणी भात टाकून घेते आहे त्या बिर्याणीच्या मसाल्यामध्ये, जेणेकरून आपल्याला दम देता येईल. तर त्याच्यासाठी मी इथे राईस टाकून घेते आहे आणि ह्याच्यानंतर झाकण लावून ठेवून 15-20 मिनटं ठेवणार आहे, म्हणजे तो हाफ बॉईल राईस कुक होऊन जाईल. इथे सगळा राईस आपला सेट करून झाला. मी वरून तुपाची धार टाकते आहे थोडीशी आणि थोडंसं कोथिंबीर, त्याच्यानंतर पुदिना आणि काय बरं मी हां एवढंच. तो बरिस्तावाला कांदा तो शेवटी टाकेन, जो मी शेवटी फोटो काढताना पण विसरले टाकायला आणि त्याच्यानंतर फोटो वगैरे काढून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं तो कांदा टाकायचा, पण ठीक आहे. तसं सगळं झालं होतं छान असं. मी तूप वगैरे टाकून वरती कोथिंबीर आणि कांदा टाकून सर्व करून, सॉरी, दम करायला ठेवणार आहे. तिथे आपण पुदिना आणि कोथिंबीर पण टाकून घेऊ आणि झाकण ठेवून दम करायला ठेवूयात बिर्याणी. त्याच्यानंतर तिथे ग्रेव्ही रस्सा पण साईड बाय साईड रस्सा पण करून घेतला आहे. मला वाटतं फक्त मसाला शिजलेला आहे, आपण रस्सा बनवूनच घेऊ थोड्या वेळात. इथे तोपर्यंत बिर्याणी दमला लावून देऊ, कारण नंतर परत सणीसाला आणायची वेळ होणार आहे आणि परत मला पळावं लागेल. आणि त्याच्या आधी मला या सगळ्या गोष्टी सेट करून ठेवायच्यात, कारण मग काय होतं, खाली बराच वेळ जातो बस येण्यामध्ये. मग त्याच्यामध्ये गॅसवर काही ठेवून नाही जाऊ शकत, कधी खूप जास्त वेळ लागला तर काही होऊ शकतं. त्याच्यामुळे मी शक्यतो गॅस चालू ठेवून खाली जायच्या भानगडीत पडत नाही, सगळं आवरूनच जाते. अगदी काही राहिलं असेल थोडंफार तर मी ठेवून देते आणि आल्यावर परत करते, पण गॅस मी ऑन ठेवत, कारण काहीही होतं खाली, कोणी भेटतं, कधी बस उशिरा येते, कधी काय होतं, कधी मुलांचा मूड होतो खाली गार्डनमध्ये खेळायचा, तर अशा काही गोष्टी होतात अचानकपणे आणि त्यावेळी विसरून जातो की गॅसवर काहीतरी आहे. सो मी स्कूलमधून आणायला जायच्या आधीच या सगळ्या गोष्टी आवरून घेते की जेणेकरून परत गॅस चालू ठेवायची वेळ नाही आला पाहिजे. आणि इथे मी चिकनचा मसाला घेऊन चिकनची ग्रेव्ही रेडी करते. इथे बऱ्यापैकी ग्रेव्ही चं सगळं झालेलं आहे. एकदा आपण राईस बघून घेऊ आणि राईस हलवू तर परत मी इथे झाकण लावून ठेवून दिलेलं आहे राईस. त्याच्यानंतर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मीनवाईल मशीनचे कपडे सुकवून घेते. ते झालं की परत मला सानिसाला स्कूलला आणायला जायचं. ॲक्च्युली एकचा अलाराम झाला आहे, मी स्नोज केला आहे 5 मिनिट्स. तर त्याच्यानंतर परत मला 5 मिनटात हे सगळं आवरायचं आहे. आणि हे सगळं करत असताना मी तुम्हाला सांगितलं की एक बॅड न्यूज झाली आहे, ती म्हणजे ही की काल मी तुम्हाला जे बर्ड दाखवले होते की नाही, ते बर्ड आता राहिलेले नाही आहेत. I mean त्याच्यातला एक बर्ड राहिलेला नाही आहे. आता ती नर गेला आहे का मादी गेली आहे मला माहीत नाही काय झालं. काल मी जेव्हा सानिसाला स्कूलमधून आणायला गेले तर मी जसं तुम्हाला बोलले की बस कधी उशिरा येते तर कधी काय होतं, आणि मुलांचे एक्झाम चालू असल्यामुळे सिनियर मुलं पण त्यांच्यासोबत येतात, सो बसला यायला थोडा वेळ झाला, तर माझा थोडा जास्तीचा वेळ खाली चालला गेला. आणि त्याच्यामध्ये काय झालं माहीत नाही, कावळा आला का काय, दुसरे पक्षी आले, I don't know काय झालं. आणि ते एक त्यातल्या एका बर्डला त्यांनी मारून टाकलं. आता कोणी मारलं, मला इतकं वाईट वाटतं की काश मी काल लवकर आले असते किंवा काय झालं असतं, किंवा आल्या आल्या मी पटकन गॅलरीत गेले असते. पण मी यायच्या आधीच हे सगळं झालेलं, कारण मी जेव्हा आले आणि बेडरूममध्ये गेले, चेंज केलं आणि एडिटिंगला जेव्हा बसले तेव्हा सानिसा आली माझ्याकडे की आई चल लवकर बाहेर बघ काय झालं आहे. तर काल बाहेर येऊन बघितलं तर हे सगळे असे उद्योग झालेले होते.
हे ऐक तर ती चिमणी आहे एवढीशी, त्यात तिचे किती पंख पडलेत बघा बरं खाली. म्हणजे ती काय तिचा जीव राहिलाच नसेल एवढं मारलं होतं. आणि असं टॉवेल होता इथे, त्या टॉवेलवरती पण त्यांनी त्याच्यावरती पण तिचे पंख वगैरे होते. तर कोणाला मारलं माहीत नाही, नर होता का मादी होते, पण मला खरंच खूप सॅड फील झालं आहे. आणि माझा अख्खा दिवस काल एवढा वाईट गेला आणि मी जवळजवळ दिवसातून 10 वेळा जाऊन गॅलरीत बघितलं असेल की येत आहेत का, आहेत का, असायला पाहिजे जिवंत. तर इथे मी आता बाहेर निघालेले आहे साणीसाला घ्यायला. तर मी इथे घेऊन पण आले होते आणि रायता वगैरे बनवून झालं होतं, तर साणीसासाठी मी प्लेट सर्व करत होते. वाईट तर खूप वाटतं आहे, पण काय करणार. I hope नवीन पक्षी परत येतील माझ्या घरी. माझी इच्छा तर खूप आहे, बघूया काय होतं आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Actually त्या रिझनमुळेच मी आज थोडी शांत आहे.